दुसऱ्याचं उणं पाहणे, दुसऱ्याचं चुकीचं किंवा वाईट पाहणे यामध्ये जर आपल्याला आनंद येत असेल तर आपण चांगले व्यक्ती नाहीत. बघा, एक हुशार राजा असतो आणि त्याचा तितकाच हुशार प्रधान असतो. प्रधान म्हणजे राजाचा सल्लागारच, म्हणजे अर्ध राज्यच जवळपास तो चालवते. मग एका राजाच्या हुशार प्रधानाची ख्याती सर्वदूर पसरलेली असते. म्हणजे आसपासच्या राज्यामध्ये सुद्धा ह्या प्रधान खूप हुशार आहे आणि या प्रधानामुळे या राजाची खूप भरभराट, खूप प्रगती झालेली आहे अशी ख्याती सगळीकडे पसरलेली असते. मग काही प्रत्येक गावामध्ये तीन चार रिकामे लोक असतातच, जे इतरांच्या गरज नसताना खिळ्या काढतात. खिळ्या काढणे म्हणजे काय? हां, खोड काढणे, चिडवणे, हां, किंवा कमीपणा शोधणे. मग त्या प्रधानाचा हुशार मुलगा होता. मग ते तीन चार लोक जे रिकामे होते त्यांनी असं ठरवलं की या हुशार प्रधानाच्या मुलाची आपण काय करू, परीक्षाच घेऊ. आणि मग एक दिवस मुलगा जाताना तीन चार जण ते असेच बसलेले असतात, त्या मुलाला बोलवतात, अरे इकडे ये थोडासा, आणि आम्ही तुझी परीक्षा घेणार आहे, तुझा तुझे वडील एवढे हुशार आहेत, एवढी त्यांची ख्याती आहे, तर तू पण हुशार असायला पाहिजे. मुलगा म्हणाला, हो घ्या परीक्षा, मी तयार आहे परीक्षेला. आणि लगेचच ते लोक दोन नाणी काढतात, एक सोन्याचं एक चांदीचं. या हातात ठेवतात सोन्याचं, या हातात ठेवतात चांदीचं. आणि नाण्याची या नाण्याचा खेळ असा आहे, ज्या दिवशी तू हे नाणं खरं कोणतं आहे ते ओळखशील त्या दिवशी आपण हा खेळ बंद करू आणि तू हुशार आहे असं तुला आम्ही मानू. मग ते चार जण ते नाणं काढतात आणि हातावर दाखवतात. या हातावर सोन्याचं ठेवतात, या हातावर चांदीचं ठेवतात आणि सांग बरं यामधील सोन्याचं नाणं कोणतं. मग तो मुलगा काय करते, जे चांदीचं आहे तो विचार करते थोडा वेळ. तो विचार काय करते, त्याच्या मनात काय विचार करते माहिती नाही, परंतु तो चांदीच्या नाण्याला म्हणते हे सोन्याचं आहे. चारही जण खूपच हसतात, त्यांना खूपच आनंद होतो. तो आसुरी आनंद आहे, चांगला आनंद आहे का तो? नाही. दुसऱ्याचं उणं पाहणे, दुसऱ्याचं चुकीचं किंवा वाईट पाहणे यामध्ये जर आपल्याला आनंद येत असेल तर आपण चांगले व्यक्ती नाहीत. मग त्या मुलाने चांदीच्या नाण्याला सोन्याचं नाणं म्हणलं, म्हणून ते चार जण हसतात आणि म्हणतात, जा हे तुला नाणं बक्षीस म्हणून दिलं. दुसऱ्या दिवशी येते, सांग बरं सोन्याचं कोणतं चांदीचं कोणतं. चांदीच्या नाण्यालाच तो मुलगा काय म्हणते, सोनं. मग पहिल्यांदा बोली अशी झालेली असते की ज्या दिवशी तू नाणं कोणतं खरं आहे असं ओळखलं त्या दिवशी काय होईल, तुझी हा खेळ बंद होईल. आणि मग चौथा दिवस, पाचवा दिवस, सातवा दिवस, महिना, दोन महिने जातात. दोन महिन्याच्या नंतर सुद्धा हा खेळ सुरूच असते. आणि एक दिवस काय होते मग की त्याच्या बाबाला ती माहिती गोष्ट पडते, पूर्ण राज्यभर गोष्ट पसरते की प्रधानाच्या मुलाला सोनं आणि चांदी यामधील फरक कळत नाही. प्रधानाचा मुलगा मूर्ख आहे, प्रधानाचा मुलगा वेडा आहे. आणि मग एक दिवस त्याचे बाबा घरी जातात आणि त्या मुलाला रागवतात, तू इकडे पहिल्यांदा गाढवा, एवढा मोठा मी प्रधान आहे, माझी ख्याती सगळ्या राज्यांनाही पसरलेली आहे, बाहेरच्या राज्यातसुद्धा पसरली, आणि माझ्या मुलाला सोनं आणि चांदी यामधील फरक कळत नाही. बाबाला पाहून तो हसतो. बाबा परत रागावतात त्याचे, काय हसतो तो मूर्खा. लगेच तो मुलगा धावत धावत आत जातो, एक चांदीनं भरलेली बर बरणी आणते आणि बरणी आणल्याच्या नंतर चांदीच्या नाण्याने भरलेली. प्रधान म्हणते, हे कशासाठी आणलं, काय आहे हे? म्हणते, बाबा मी हुशार प्रधानाचा हुशारच मुलगा आहे, यामध्ये शंकाच नाही, परंतु मी त्या लोकांना मूर्ख बनवलं. त्याचे वडील म्हणतात, कसं? ज्या दिवशी दोन नाण्यापैकी मी खरं नाणं ओळखेल त्या दिवशी डाव बंद होणार होता, खेळ बंद होणार होता. मला चांदी आणि सोनं यामधील फरक कळते, परंतु पहिल्याच दिवशी जर मी सोनं आहे ते ओळखलं असतं तर एवढे नाणे जमा झाले नसते. कारण त्यांनी ठरवलं होतं, जोपर्यंत तू खरं नाणं ओळखत नाहीस तोपर्यंत हा खेळ चालू राहील. आणि आज दोन महिने झाले खेळ सुरू आहे आणि दोन महिन्यामध्ये हे एवढी चांदीची बरणी भरली. त्याचे वडील म्हणले, खरंच तू प्रधानाचा मुलगा शोभतोस. काय शिकायचं या गोष्टीमधून? लोक आपल्याला काय म्हणतात याचा विचार करायचा नाही, लोक आपल्याला वेळात काढतात याचाही विचार करायचा नाही. आपलं ध्येय काय आहे हे आपल्या डोक्यामध्ये असलं पाहिजे. आपण आपल्या ध्येयापासून दूर गेलो नाही पाहिजे. आपल्याला जे करायचं ते आपण करत राहायचं, भले मग लोकांना आपल्याला वेड्यात काढलं तरी चालते, आपल्या ध्येयापासून आपण दूर जायचं नाही. त्या मुलाला आपण कळत होतं, परंतु त्याने काय केलं, त्याचं इप्सित ध्येय साध्य केलं. आवडली गोष्ट?